सोलापूरच्या नवीन महिला हॉस्पिटलमध्ये गुरुनानक चौक येथे एका गरोदर महिलेने स्वतःला दाखल केले असता तिला महिला हॉस्पिटलच्या फरशीवर झोपवण्याचा अजब पराक्रम तिथल्या परिचारिकेने केला. सदर गरोदर महिला ही सर्व कळीने पीडित असताना हॉस्पिटलमध्ये दाखल झाली तरी तिला योग्य व्यवस्था न करता फरशीवर झोपवण्यात आले. ही सर्व घटना पाहून परिचारिकेला जेव्हा विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या उलट उत्तरे उद्धटपणे शहाणपणा करता का, तुम्हाला बघायचे का काय करते मी, अशी उत्तरे दिली. सदरून घटनाही त्यांचा विचार करत असताना असं वाटतं की खरंच आपल्या मनात माणुसकी भावना या सगळ्या गोष्टी शिल्लक राहिल्या आहेत का? आणि जर समजा ते राहिले असतील तर मग एक परिचारिका असे अभद्र व्यवहार एखाद्या रुग्णाशी कसं काय करू शकते? सदर घटनेची तक्रार करण्यास गेले असता कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे सोशल मीडियाला या संबंधित जागृतीपर ही पोस्ट करीत आहे. धन्यवाद. बसवराज कोळी, रुग्णसेवक, सोलापूर जिल्हा, राष्ट्रवादी पार्टी, सोलापूर.
माचारला आहे. इकडे नवीन सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या आमच्या घरच्यांना डिलिव्हरीसाठी आणलं होतं गुरुवारी 3 वाजता. दुपारी 3 वाजता आणलं की आणि 4 वाजता ॲडमिट करून घेतले. 4 ते सकाळी 6पर्यंत लई त्रास घेतलेत आणि बेडवर पण झोपवले, खाली झोपवले आणि लई त्रास दिले आणि रात्री पण बघितलं नाही, लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि 4-4 डॉक्टर आहेत, सगळे झोपून टाकले त्यांनी. आम्ही 3-4 वेळा बोलवलं की येऊन अजून आम्हालाच बोलतात की शानपण करू नका, येऊ सगळं व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, काय नाही. आणि सगळं भाषा पण बरोबर नाही, सगळं कसं पण बोलते. आणि सकाळी भांडण केल्यावर तेव्हा नेले ते डिलिव्हरीसाठी, नाहीतर अजून 5-6 तास थांबा म्हणून सांगतो. आता बेबीचं पोझिशन पण बरोबर नाही, आता ICUमध्ये ठेवले आणि तर सगळं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि काय करायचं कळालं नाही आणि फोन केलो पोलिसांना, ते सर येऊन आता सगळं व्यवस्थित सोय करून दिलेत आम्हाला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.